मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केवळ समिती नेमण्याचे निर्देश दिले, मात्र अन्य पर्यायाच्या बातम्या पेरल्या जात असल्याचे सांगून इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीने मुंबईतील बैठकीचा पत्रकार परिषदेत भांडाफोड केला.
शासनाने इचलकरंजी शहरासाठी मंजूर केलेली सुळकूड योजना न होऊ देणे हाच राज्य शासनाचा प्रयत्न असल्याचे मुंबईतील बैठकीत दिसून आले. ही बैठक म्हणजे केवळ नौटंकी होती आणि पाण्यासाठी तडफडणाऱ्या 5 लाख जनतेची घोर फसवणूक करणारी होती. इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समिती आजही याच योजनेवर ठाम असून आगामी काळात विद्यमान आमदार खासदारांना विचारात न घेता आमचा लढा सुरूच राहील, अशी भूमिका कृती समितीच्या वतीने मदन कारंडे यांनी व्यक्त केली. राज्य शासनाने अमृत 2 अंतर्गत इचलकरंजीसाठी सुळकूड उद्भव धरून दूधगंगा पाणी योजना मंजूर केली आहे. त्यासाठी आवश्यक निधीही उपलब्ध करून दिला आहे. असे असताना दूधगंगा नदीकाठावरून या योजनेला तीव्र विरोध दर्शविला जात आहे. या संदर्भात चर्चा करून योजना कार्यान्वित करण्यासंदर्भात शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत एक समिती नियुक्त करून एक महिन्यात अहवाल देण्याचे निर्देश दिले आहेत. या बैठकीचा वृत्तांत सांगण्यासाठी पत्रकार बैठकीत बोलताना कारंडे म्हणाले, इचलकरंजी शहराच्या पाण्याचा प्रश्न बिकट बनल्याने शासनाने वारणा योजना मंजूर केली होती, परंतु स्थानिक विरोधामुळे ती रद्द करून सुळकूड योजना मंजूर केली. त्याला मंजुरी देत असताना सर्व तांत्रिक बाबींचा अभ्यासपूर्ण पूर्तता करून उपलब्ध पाणीसाठा व उचल करण्यात येणारे पाणी याचा विचार करण्यात आला होता. मात्र केवळ आपले राजकीय हित सांभाळण्यासाठी कागल व शिरोळ तालुक्यातील नेते मंडळींनी या योजनेला विरोध सुरू केला आहे, हे मुंबईतील बैठकीत स्पष्टपणे दिसून आले. मंजूर असलेली योजना कार्यान्वित करावी अशी मागणी असताना मुंबईत बैठकीत यावर तज्ज्ञ समिती नेमून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले गेले. कागल आणि शिरोळ तालुक्यातील लोकप्रतिनिधी जनतेच्या बाजूने ठोस भूमिका मांडत असताना इचलकरंजीतील खासदार आमदार मात्र बोटचेपी भूमिका का घेतात असा प्रश्न निर्माण झाला आहे. समितीकडून सुळकूड योजनेची इत्थंभूत आकडेवारी दिल्यानंतर त्याला विरोध होणार नाही याची गॅरंटी काय? त्यामुळे इचलकरंजीची ही योजनाच नाकारण्याचा विचार असल्याचे त्यामध्ये दिसून आले. मात्र यापुढे आता विद्यमान खासदार आमदार यांना विचारात न घेता सुळकूड योजनेवर ठाम राहत कृती समिती आपला लढा सुरू ठेवेल असे कारंडे यांनी सांगितले. यावेळी राहुल खंजिरे, सयाजी चव्हाण, सदा मलाबदे, अभिजित पटवा यांनीही तीव्र भूमिका मांडल्या. तर सुनील बारवाडे, विजय जगताप, राजू आलासे, सुषमा साळुंके, रीटा रॉड्रिग्ज, जावेद मोमीन, सुशांत कोटगी आदी उपस्थित होते.